काही विरोधकांनी काल पत्रकार परिषदेमध्ये आरोप केला की या संस्थेमध्ये लाकडं उभा केले. मी एक जबाबदार संचालक म्हणून सांगेन, या खानापूर तालुका, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यातनं काही विकास सोसायटी आपल्या संस्थेचं ऑफिस आणि प्रशासकीय जे वरचं ऑफिस आणि खालचं चेअरमन केबिन हे बघायला येतात. हे चांगल्या पद्धतीने ते सुसज्ज केलं आणि हे करत असताना सुद्धा कुठली तर लाकडं केली, अमुक केली, हे बोलणं चुकीच्या पद्धतीने नाही. आमचं हे प्रशासन ऑफिस हे उत्तमरित्या केले आणि स्वच्छ आणि पारदर्शक पद्धतीने टेंडर काढून आम्ही काम केलं आणि चांगल्या पद्धतीने करत असताना सुद्धा त्यांना बरं वाटत नाही, याचं फार मोठं आपल्याला दुःख आहे. आणि भाळवणीचं नाव आहे हार्वेस्टिंग मिशनच्या माध्यमात, विकास सोसायटी माध्यमातून एक राज्यभर जातं आणि त्यावेळेला सुद्धा हे विरोधक म्हणून चांगल्याला हातात हात घालून काम करायला पाहिजे होतं, परंतु हे केवळ आणि केवळ व्यक्तिदोष म्हणून जर आरोप करत असेल ते धादांत खोटं आहे. येणाऱ्या कुठल्याही चौकशीला हे संचालक मंडळ जाण्यास तयार आहे. कोणतीही चौकशी करा, 100% आम्ही त्यांना सामोरं जायला आम्ही तयार आहे. संस्थेचे मालक आहेत हे गृहीत धरून सभासद संचालक मंडळाने यांना खत विभाग मधून कर्ज उधारी देणं आणि वसूल करणं या बाबतीत संचालक मंडळाने ठराव केला आणि त्या बाबतीत आम्ही सभासदांना खत देतो, त्यांचं बॉन्ड करून घेतो आणि ऊस बिलातनं वसुली करून घेतो. या संदर्भात काल जी आमची मासिक मिटिंग झाली ती 12/9/2023 रोजी मासिक मिटिंग झाली. त्या संदर्भात आम्ही आमचे सचिव घनश्याम सुतार यांनी संचालक मंडळासमोर संस्थेच्या खत विभागामध्ये 58,13,738 रुपये सभासदांना येणं बाकी म्हणून आम्हाला यादी प्रसिद्ध केली. त्या संचालक मंडळाच्या यादीमध्ये आम्ही सर्व संचालक मंडळाने निर्णय घेतला की 58,13,738 रुपये वसुली ही आमच्यापेक्षा खत विभागामध्ये जास्त प्रमाणात झाल्या. संचालक मंडळाने निर्णय घेतला की खत विभाग तात्काळ बंद ठेवून याची वसुली चालू करण्यात संदर्भात जे सेल्समॅन म्हणून आहेत ते प्रसाद बोबडे यांना आम्ही सूचना केली आणि त्या संदर्भात आम्ही वसुली चालू झाली आणि वसुली चालू झाल्यानंतर बघता बघता आम्ही साधारणतः 58,13,738 पैकी 29,47,323 हा कर्ज रोखा आणि बॉन्डमधून आमची रोख रकमेतनं वसुली झालेली आहे. त्यापैकी 8,01,341 रुपये रोख रक्कम आमच्याकडे जमा झालेली आहे आणि ज्या सभासदांनी खत आमच्या विभागमधून उधारी नेलेली आहे त्यांनी 21,45,982 रुपये आम्हाला त्यांनी बॉन्ड दिले. त्यांची आता चालू हंगामधने ऊस बिलातनं वसुली त्यांची चालू झालेली आहे. उर्वरित रक्कम राहिली 28,66,415 रुपये. त्यापैकी सेल्समॅनने स्वतःकडे ज्या लोकसभासदांनी पैसे ऑनलाईन पद्धतीने भरणा केला ज्या सभासदांनी रोख रक्कम दिली आणि त्या सभासदांना संस्थेत जमा केली नाही अशी साधारणतः 20,17,055 रुपये त्या सभासदा तुमच्या सेल्समॅननं ही मान्य केलं की माझ्याकडे रक्कम ही साधारणतः 20,17,055 रुपये माझ्याकडे प्राप्त झाले, त्या संदर्भात मी पैसे भरण्यास मला मान्य आहे. त्या संदर्भात सुद्धा त्या सेल्समॅनने आमच्याकडे लेखी स्वरूपात हे आम्हाला लिहून दिलेलं आहे मान्य सचिव यांना की ही रक्कम मी भरण्यास तयार आहे. उर्वरित रक्कम जी आहे ते 8,49,360 रुपये, त्यापैकी 1,99,355 रुपये हे आमच्याकडं त्या खातेदारांनी ज्यांनी खत नेलंय त्यांनी आमच्याकडे हे संस्थेला चेक जमा केले, ते सभासदांची नाव आहे याप्रमाणे ते रक्कम आमच्याकडे जमा झाले. उर्वरित रक्कम फक्त साधारणतः 6,50,035 रुपये, त्यापैकी सभासदाचा आहे 2,07,417 रुपये आणि बिगर सभासदाचा आहे 4,42,618 रुपये. एवढं फक्त येणं बाकी आमच्याकडे ह्या सभासदातनं येणं बाकी राहिले. या संदर्भात सुद्धा आम्ही आमचे ऑडिटर, त्या ऑडिटरना आम्ही संबंधित सूचना केल्या, त्या पद्धतीने ऑडिटरना आता आमची चौकशी चालू केली आहे. हे जे रक्कम जे आहे 6,50,035 रुपये ह्या संदर्भात जे जे सभासदांनी आमच्या रक्कमा जमा करतील ते जमा रक्कम किंवा न येणार रक्कम ते सेल्समॅनच्या नावावर आम्ही टाकून संबंधित सेल्समॅनला आम्ही एक नोटीस काढलं. संस्थेचा वर्धापन दिन 14 जानेवारी 2024 रोजी ज्या दिवशी होता तो पण सेल्समॅन आमच्या जवळ इथं आमच्या संस्थेत काम करत वसूल करत होता, परंतु 15 तारखेला तो संस्थेत 16 तारखेपासून सोमवारी संस्थेत न आल्यामुळं आमच्या सचिवने सूचना संबंधित त्यांना केले की फोन करून संस्थेत कामावर नाही. त्यावेळेला आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांना नोटीस.